गोंदियासारख्या आदिवासी बहुल नक्षलग्रस्त जिल्ह्यातून पत्रकारितेला सुरुवात करून पुणे जिल्ह्यात गेल्या बारा वर्षापासून पत्रकारिता करत असलेल्या गोपाल मोटघरे यांना यावर्षी राज्यस्तरीय पत्रकार भूषण पुरस्कार जाहीर झाला असून एबीपी माझा वृत्तवाहिनीच्या संपादिका सरिता कौशिक, पद्मश्री गिरीश प्रभुणे, ज्येष्ठ कामगार नेते यशवंतभाऊ भोसले आणि लोकमतचे कार्यकारी संपादक सचिन जवळकोट्टे यांच्या हस्ते पुणे जिल्ह्याच्या पिंपरी चिंचवड शहरातील श्याम टीव्ही न्यूजचे प्रतिनिधी गोपाल मोटघरे यांना राज्यस्तरीय पत्रकार भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. मराठी पत्रकारितेचे जनक दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सहा जानेवारीला मराठी पत्रकार दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. पत्रकारितेच्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान या दिनाचे औचित्य साधून करण्यात येतो. याच दिवसाच्या निमित्ताने आज निगडी येथील कविवर्य ग दी मांडुळकर सभागृहात महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई आणि पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीतर्फे दिला जाणारा राज्यस्तरीय पत्रकार भूषण पुरस्कार गोपाल मोटघरे यांना देऊन सन्मानित करण्यात आला आहे.
गोपाळ मोटघरे यांचा सन्मान जो आहे तो पद्मश्री गिरीश प्रभुणे यांच्या हस्ते होतोय.
गोपाल मोटघरे यांनी आपल्या पत्रकारितेची सुरुवात गोंदियासारख्या नक्षलग्रस्त आणि आदिवासी बहुल जिल्ह्यात आयबीएन लोकमत या वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी म्हणून
वर्ष दोन हजार सातला सुरुवात केली. त्यानंतर वर्ष दोन हजार बारा ते अठरा या काळात पुणे शहरात आयबीएन लोकमत या वृत्तवाहिनीमध्ये प्रतिनिधी म्हणून काम केले. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी श्याम टीव्ही न्यूज या मराठी वृत्तवाहिनीसाठी एक वर्ष पुणे शहरात पत्रकारिता केली. त्यानंतर दोन हजार वीस ला त्यांनी एएम न्यूज या मराठवाड्यातून सुरू झालेल्या वृत्तवाहिनीसाठी एक वर्ष पश्चिम महाराष्ट्र प्रतिनिधी म्हणून काम केलं. त्यानंतर त्यांनी पुन्हा दोन हजार एकवीस मध्ये श्याम टीव्ही न्यूज या वृत्तवाहिनीसाठी पिंपरी चिंचवड शहरात पत्रकारितेला सुरुवात केली. तर गोपाल मोटघरे यांनी जवळपास सतरा वर्षाच्या पत्रकारितेच्या काळात त्यांनी केलेल्या पत्रकारितेतील उल्लेखनीय कामाबद्दल त्यांना जिल्हा पातळीवर अनेक पुरस्कार मिळाले. तर आज गोपाल मोटघरे यांना राज्यस्तरीय पत्रकार भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. पिंपरी चिंचवड शहरातील एक मनमिळावू व्यक्तिमत्व, एक संवेदनशील आणि अभ्यासू पत्रकार अशी गोपाल मोटघरे यांची ओळख आहे. नक्षलग्रस्त आणि आदिवासी बहुल भागात काम करताना गोंदियासारख्या जिल्ह्यात त्यांनी इलेक्ट्रॉनिक मीडिया क्षेत्रात अनेक पत्रकार घडवीत पुणे शहरात धाव घेत गोपाल मोटघरे यांनी पत्रकारितेच्या जगात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्याचमुळे त्यांच्या कार्याची दखल घेत यावर्षी त्यांना महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ आणि पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीतर्फे दिला जाणारा राज्यस्तरीय पत्रकार भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे.